नमस्कार मित्र हो, शुभ दुपार. दुपार झाली, आता गावाकडे आलोय. हे पहा आमच्या पप्पाचं दोन एकर, हे खालच्या साईडला तळं. चला या आजचा ब्लॉग. श्रावण संपला, एक महिन्याचा उपवास असतो मला आणि आता श्रावण संपलाय बघा. आज आहे रविवार, रविवारचा दुपार. आलोय आता शेताकडं. सगळेच आहेत, आई वडील भाऊ सगळेच आहेत शेताकडं. आणि शेताकडं चालू झाला आहे कार्यक्रम आज करीचा, करीचं मटण, बकऱ्याचं मटण. हे बघा चुलीवर चालू आहे. हे बघा हे आमचं खोपा, खोप खोप शेतातली सगळं साहित्य आणलं बघा घरून सगळे बघू शकता. लिंब पण आणलेत आमच्या पप्पानं, म्हणजे दादानं. पप्पा तेव्हा तिकडे भाऊ आहे लहान, दिसतं की नाही भाऊ आहे बाबा. आमच्या सोरीला झोपू करायला खाली निंदायला तिकडे बाया. हे आमचा तलाव, तलाव तलाव पाणी आणलं. आणि हे बघा ही आहे आजचा अख्खा. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो. आताशी उकड्या टाकल्या मटण बकऱ्याचं, बकऱ्याचं मटण चुलीवरचं एकदम जबरदस्त जबरा. हे बघा कसं निसर्ग आहे बघा इकडे पाठीमागे खूप लाईट आता झाली. हे बघा हे सगळं बघा कसं मस्त वातावरण आहे, भरून आलं आहे. कधी पण पाऊस येऊ शकतो, एक सटका जरी आला तर आपल्याला ही चूल ही चूल आपल्याला उठवावं लागू शकते किंवा छत्री धरून बसावं लागू शकते. बघा हे पाठीमागचं हे दृश्य पहा, मस्त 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 आहे. ओके, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हा आम्ही आले शेतात, कंटिन्यू राहा. बघा आमचं हे डुबरं. सॉरी, कुठं आली तू? शेतात. ही शेतामध्ये आली. ही. आणि हे बघा आमचं आजचं मटण, टाटा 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 शेती चुलीवर गावरान बघा. आत्ताच टाकले उकडायला, आत्ताच टाकले उकडायला, आत्ताच टाकले उकडायला. सगळीकडे फवारे चालू आहेत आणि आम्ही बनवतोय मटण. हे बघा उकड्या टाकल्या आता. बारकं कराळ पा, बारकं कराळ, हे एवढं धमक. सगळीकडे फवारे चालू होतं, सगळ्या फवाऱ्याचा आवाज यायला.
आणि हे जे बुजगावनं दिसतात ना, हे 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 पे लाल हे इकडे आहे पहा. हे हे साड्या वगैरे लटकवल्यात ना, ह्या ह्या हे रोही हरणं येऊ नये म्हणून, डुकरं येऊ नये म्हणून लटकवले बघा. हे हे बघा, हे खालच्या बाजूला तळ आहे बघा इकडे. हे सगळं चालू आहे इकडे निंदन खुरपण.
गुलाबी.
शेताच्या खोपीत झोपल्यात, शेताच्या खोपीत झोपल्या. चालूच आहे आपलं मटण उकडणं, मटण उकडणं चालूच आहे. थोडंसं एकदा हलवूया, चला एकदा हलवून घेतो. होत आलं आता, पन्नास टक्के झाले, होत आलं आता, हलवून घेतो बघा. आहे का नाही, होत आलं, पण एक दहा वीस मिनटं शिजू देऊ आणखीन. झालं बरं का चुलीवरचं आता मटण. आता जेवतो आणि तुम्हाला सांगतो कसं झालं ते.